नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्हा रुग्णालयाच्या जागेचा प्रश्न निकाली. 3,32,68,650 रुपये आरोग्य विभाग अदा करणार. 60 दिवसाच्या आत हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश. माझं लातूर परिवाराच्या ऐतिहासिक आंदोलनास अखेर यश. लातूर जिल्हा रुग्णालय लातूरसाठी कृषी महाविद्यालय लातूर येथील 10 एकर जमीन हस्तांतरणास मंजुरी देण्यात आली आहे. आरोग्य विभागाच्या वतीने 3,32,68,650 रुपये अदा करण्यात येणार असून जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया 60 दिवसात पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. जिल्हा रुग्णालयाच्या प्रश्नासाठी माझं लातूर परिवाराच्या वतीने महात्मा गांधी चौक येथे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेत हा निर्णय झाल्याचे लातूरात नागरिकांना आणखी एक आरोग्याची सुविधा उपलब्ध झाली म्हणून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. लातूरचे नेते दिवंगत विलासराव देशमुख यांनी लातूर येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना केली. त्यामुळे लातूरचे जिल्हा रुग्णालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे हस्तांतरित करण्यात आले. नियमाप्रमाणे जिल्हा रुग्णालयात 5 वर्षात होणे आवश्यक असताना त्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. जिल्हा रुग्णालयाच्या मंजुरी देण्यात आली होती, तर विद्यमान सरकारने 500 खाटाच्या जिल्हा रुग्णालयास मान्यता दिली, परंतु जे कागदपत्रावरच राहिली होते. माझं लातूरच्या वतीने या प्रश्नाचा सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. लातूर जिल्ह्यातील सर्व प्रमुख लोकप्रतिनिधी, अधिकारी यांच्यासह थेट मुंबईत जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आले होते. माननीय महात्मा गांधी चौकात आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी मुख्यमंत्र्यासह सर्वांनीच हा प्रश्न तातडीने निकाली काढू असे आश्वासन दिले होते. 19 जून रोजी या संदर्भात शासनाने काढलेल्या शासन निर्णयानुसार कृषी विद्यालय लातूर येथील सर्वे नंबर 37 मधील 10 एकर जमीन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून जिल्हा रुग्णालयासाठी हस्तांतरित करण्यात मान्य देण्यात आली आहे. सदरील जमिनीचा मोबदला 3,32,68,650 रुपये कृषी विभागास वर्ग करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जमीन हस्तांतरणाची कार्यवाही महसूल विभागाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी पूर्ण करावी. हस्तांतरणासाठी दोन्ही विभागामार्फत सामंजस्य करार जिल्हा स्तरावर करण्यात यावा. जमिनीच्या अभिलेखात सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा शल्य चिकित्सक लातूर यांचा स्पष्ट उल्लेख करावा. महसूल विभागास देयक रक्कम विद्यापीठाने अदा करावी. जास्तीत जास्त 60 दिवसाच्या आत हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण करावी असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे.
वित्त विभागाने याची तरतूदही केली आहे. या जिल्हा रुग्णालयासाठी माझं लातूर परिवारातील सदस्यांसोबत आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, तहसीलदार सौदागर तांदळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले, डॉक्टर लक्ष्मण देशमुख, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, ॲडव्होकेट बळवंत जाधव, माजी खासदार सुनील गायकवाड, अभिजित देशमुख, ॲडव्होकेट किरण जाधव, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, दीपक सूळ, माजी उप महापौर चंद्रकांत बिराजदार, विश्वजित गायकवाड, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, मंत्री संजय बनसोडे यांच्यासह अनेकांनी पाठपुरावा केला होता. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्यासह विविध 58 पक्ष संघटनांनी जिल्हा रुग्णालयासाठी माझं लातूरच्या आंदोलनास पाठिंबा दिला होता. Ratnapur news, Latur.